नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील गुळुंचे कर्नलवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे श्री ज्योतिर्लिंग आणि ज्योतिबा काटेबारसे निमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची बैलजोडी ठरली आहे ती म्हणजे चंदर आणि फायर. मित्रांनो, तब्बल सातशे ऐंशी गाड्यांमध्ये या जोडीने एक नंबर केलेला आहे. आपल्या समवेत आहेत प्रतीक शेठ बोरकर. प्रतीक शेठ, नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आजचा विजय कसा आहे हा?
आजचा विजय लई दिवसांनी गुलाल झाला आणि बैलांनी लई दिवसांनी डायरेक्ट एक नंबरच करून दाखवला.
किती दिवसांनी हा गुलाल झालाय?
कमीत कमी सहा सात महिन्यांनी गुलाल झालाय.
आप्पा कुठे आहेत? कारण की सगळ्यांना उत्सुकता होती आजच्या बाईटमध्ये आप्पा पाहिजे होते.
आप्पांचं काय झालंय, आप्पा आजारी असल्यामुळं दवाखान्यात होते, कालच सोडले, थोडं खोकला सर्दी आहे त्यामुळे आले नाही.
हम्म. बर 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 कसा आनंद आप्पा?
आप्पांचे भाऊ आले आहेत नितीन बडे.
हां, नाना आहेत की. आप्पांनी कसं काय मग आनंद कसं काय साजरा केला काय तिकडे?
आप्पांनी लय आनंद केला.
आप्पा घरी बसूनच जोरात आनंद चालू आहे.
जोर जोराचा आनंद साजरा होणार.
हो, टीव्ही वरतीच
हां,
टी व्हीवरती
आणि तिकडून मॅनेजमेंट चालू आहे त्यांची.
तिकडून सगळं चालू आहे.
तिकडून फोन चालू आहे, सगळं व्यवस्थित सांगत होते आम्हाला.
हम्म.
आणि आज त्यांच्याच ह्यानी विषयच नव्हता.
आणि आबा आहे तर आमचे गुरु, त्यामुळे काय विषय.
आणि मला वाटतं एकसष्ट फाट्याच्या मैदानामध्ये हे केला होता तुम्ही, फायनलला पात्र राहिला होता.
हा, एक सेट फायनलला आमची घरची गाडी राहिली होती सायकोची आणि चंद्रची हिंद केसरीला.
हां,
त्याच्यानंतर आजच बैलाला बोलायला झाला.
आजच. आणि ते चंद्रचा हा कि कितवा गुलाल आहे? एक नंबरचा
एक नंबरचा आमच्याकडे आल्यापासून पहिल्याची.
पहिलाच आहे ना?
हा, लय आनंद यात्रेचं
आनंद कसा आहे वेगळा. आणि यात्रेच यात्रेचं जुनं पर
यात्रेचं मैदान असल्यामुळे जास्त आनंद आहे.
मैदान आहे आणि एक जास्त आनंद झाला त्याच्यापेक्षा.
जास्त आनंद आला. आणि तब्बल सातशे ऐंशी दरम्यान गाड्या होत्या, काय सांगा?
हा, गाड्या बी भरपूर होत्या, त्याच्यात बैलांनी एक नंबर करून दिला, हेच लय आनंद आहे सगळ्यात मोठा.
मैदान पण एक नंबर घेतलं त्यांनी.
पैरेकरी कोण होते?
पैरेकरी हडपसरचे तुषार भोसलेंचा बैल होता, शंकर ग्रुप फायर म्हणून.
हां हां, फायर म्हणून होता.
हा,
आणि कशा पद्धतीने जोडी पळाली दोन्ही पण?
एकदम काय झालं होतं, <clears throat> रविवारी आम्ही फेरा काढलो होतो दोन, असंच संध्याकाळचा नागो ड्रायव्हरचा फोन आला होता की उद्या फेऱ्याला बैल पाहिजे.
हां हां हां
मग बैल सकाळ सकाळ मी, आप्पा आणि आमच्या एक क्रेनचा ड्रायव्हर तिघच जण घेऊन फेरा काढला होता.
बर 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 हां,
फेऱ्याला एवढी गाडी पळाली होती ना, मग आम्ही त्या पहिल्याच फेऱ्याला ठरवलं होतं की पाच तारखेला इथं गाडी आणायची.
मार्गदर्शकांच्या विषयी काय सांगाल?
मार्गदर्शन लय मोठं आहे आमचं, नितीन वाड्यांचं, आबांचं आहे, सगळ्या प्रत्येक गोष्टीला सांगतात.
हां,
त्याच मार्गदर्शनाखाली आम्ही आजपर्यंत इथपर्यंत पोचलोय.
फायर विषयी काय सांगाल? फायर कुणाचा आहे काय?
फायर बी एक नंबर बैल आहे. बैलांनी दोन्ही बैल गाडी चांगली जुळून पळाली आणि गटून पळाली गाडी.
बर, हां, मालकांचं नाव काय फायरच्या?
तुषार भोसले, हडपसर, हडपसर मगरपट्टा.
गाव हडपसरमधला आहे, मगरपट्टा त्या भागात.
प्रत्येक अपेक्षात नसताना गाडी जे आता एक नंबर झालाय, तर ह्यावेळेस आता टीमची आणि तुमची सगळ्यांची काय भावना आहे?
हा, लय आनंद आहे सगळ्यात पेक्षा. तीच अपेक्षा नसताना, मनात अपेक्षा जास्त ठेवल्या की काय सापडत नाही हातात. अपेक्षा नसताना लय मोठा आनंद भेटला आम्हाला.
पहिली फायनलला राहण्याची अपेक्षा असते,
हा, आणि
हा, आमची
तिथंच मोठा आनंद झालेला असतो.
दोघं मोठं गोलालाचीच अपेक्षा होती आमची, पण बैलांनी लय मोठी इच्छा पूर्ण केली आज.
गुलालाची अपेक्षा होती, आज गुलालाची अपेक्षा घेऊन आलो होतो आम्ही.
आणि लय दिवसाची इच्छा होती की आपल्याला एक नंबर करायचा.
एक नंबर. हो.
महाराष्ट्रातले सगळ्यात मोठी मानाची दोन मैदानं येत आहेत, ते म्हणजे परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं संपन्न होतं ते म्हणजे पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आणि दुसरे म्हणजे पुणे जिल्ह्यातलं पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणजे वडकीकरांचं. त्या दोन्ही मैदानांची तयारी कशी केली आहे?
नाही, तयारी आता इथून पुढे चालूच होईल. देवाच्या आशीर्वाद त्या बी मैदानात आम्हाला गुलाल लावू हीच इच्छा, बाकी काही नाही. आमची काय अपेक्षा नाही, दर महिन्यात गुलाल एक नंबरच करायची.
बरं.
गुलाल भेटला ह्याच्यातच लय मोठं समाधान आहे आम्हाला.
जॉकीविषयी काय सांगाल? जॉकी कोण होतं?
जॉकी नागोडाईवर त्यांनीच नियोजन केलं होतं सगळं आणि त्यांनी आज यशस्वीरित्या एक नंबर करून दाखवला.
हां, समालोचकांनी पुकारलं की म्हणजे कोणाला वाटतही नव्हतं की ही गाडी एक नंबर करेल, त्या गाडीने एक नंबर केला.
हम्म. नाही, त्याच्यातच लय मोठा आनंद होता. मयूरने ज्यावेळेस नाव घेतलं की जी गाडी, सगळ्यांचे अंदाज वेगळे होते, पण आम्ही मधून गाडी लागली त्यावेळेस आमचा विषय झाला होता ही गाडी आज काहीतरी करून दाखवणार.
हां, बर.
पण गा बैलांनी आज डायरेक्ट एकच नंबर करून दाखवला.
फाटी कशी पळायला?
फाटी एक नंबर आहे. आम्ही मागच्या वर्षी बी पळायला आलो होतो या ठिकाणी
मागच्या वर्षी पण गुलाल आहे आमचा.
गुलाल आहे.
आणि आज ह्या वर्षी बी गुलाल झाला. ज्योतिबाच्या यांनी आशीर्वादाने चांगल्यापैकी गुलाल झाला एक नंबरचा. देवाचा आशीर्वाद असाच राहावा.
आयोजन नियोजन कसं आयोजन नियोजन कसं केलं होतं यात्रा कमिटीने?
एक नंबर, कुठल्याही पद्धतीचा कोण आहे काय नाही.
दरवर्षी या मैदानामध्ये गाड्यांची संख्या वाढत चालली, ह्या वर्षी स आठशेच्या दरम्यान झाली होती, पुढच्या वर्षी पण वा वाढेल.
हा नाही,
मागच्या आता
मैदान चांगलं केलं की बैल मालक बी उत्तुरतेने येतात आणि गाडी अशा वाढतच जाणार. आता नियोजन चांगलं असलं की लोकांना बी बरं वाटतं, लांबून लांबून लोक येतात.
वाढत जाणार.
आणि तीन फेऱ्याचा खेळ अख्ख्या आता महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेर बी गेलाय.
आता आपण आप्पांकडे वळूयात. मित्रांनो, आपल्या समवेत अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष, प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये देव माणूस म्हणून ज्यांना संबोधलं जातं ते म्हणजे नितीन आबा शेवाळे. आबा नमस्ते.
नमस्कार.
आबा, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे? तुमच्या मित्रांनी मित्राची घरची बैल जोडी म्हणजे एकाच भागातली, ते एक नंबरचे मानकरी ठ ठरलेले आहेत आणि आज कुणाला मैदानामध्ये असं वाटायचं नव्हतं की आज ही जोडी एक नंबर करू शकते म्हणून.
हां, आता नेहमी आप्पा आणि मी बरोबरच असतो मैदानामध्ये असो किंवा माझी कंपनी त्यांच्याच गावात असल्यामुळं माझी त्यांची रोज गाठ भेट होत असते. आता मैदानात असताना तुम्ही पाहत पाहत असाल, माझी गाडी फायनलला राहिली तर आप्पा सगळ्यात अगोदर आप्पा गाडीवरती उभं राहून जल्लोष करत असतात.
बरोबर.
त्यामुळं ते जसं माझ्या गाडीबद्दल त्यांनी जे आदर बनवून ठेवून त्यांना जो आनंद होतो तसाच मला आनंद झालेला आज. आणि त्या माणसाने एवढं प्रयत्न करून त्या माणसांचा गुलाल आज झाला आणि गुलाल पण एक नंबरचा झाला. अपेक्षा नव्हती पण गाडीमधनं नशिबाने लागत गेली आणि गाडी पळाली सुद्धा सुरेख. थोडंसं दिवस मावळल्यासारखं झाले असल्यामुळं बैल ती जास्त मिठी लावून पळाली आणि त्यात एक नंबर केला, याच्यात फार आनंद झाला. आणि आप्पाला आणि नानांना माझ्या मनापासून शुभेच्छा.
आणि नानांनी तुम्हाला खास लगेच पहिल्यांदा छकड्यात चढवला आधी.
हो, मग आता तुम्हाला मी तेच सांग मी ते मला तेच सांगतो की मी माझी स्वतःची गाडी जर कधी फायनल राहिली तर मी नसतो, पण आपा शंभर टक्के वरती तर वरती वरती उभं राहून जल्लोष करणार.
मग गुरुच आहे ते आमचे.
त्याच्यामुळं मग मी आज कधी माझ्या गाडीत उभा राहत नाही, पण आपणच्या गाडीत जाऊन उभा राहिलो.
आबा, आजचं हे यात्रेचं मैदान पार पडलं, पुणे जिल्ह्यातलं पहिलं मानाचं यात्रेचं मैदान आहे आणि हे मैदान संपन्न झालं की इथून पुढे यात्रा उत्सव चालू होतो, ते थेट मेमध्येच सांगता होती या मैदानांची.
हां, हो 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 चैत्र
ते जुनी परंपरेचे मैदान चालू झालेत आणि बैलगाडी मालक सुद्धा आता जुन्या पारंपरिक मैदानाकडे वळू लागलाय.
जुन्या पारंपरिक मैदानामध्ये यात्रा कमिटी जी असते त्यांचा कुठलं अर्थकारण डोक्यात नसतं किंवा त्याच्यातनं नफा कमवायचा त्यांचा हेतू नसतो. त्यामुळं त्यांना ते मैदान चांगलं पार पाडून त्यांच्या स्वतःच्या गावाची प्रतिमा उंचवायची असती, त्या हिशोबाने ते नियोजन करतात. आणि आजचं मैदान त्याचं एक चांगलं उदाहरण आहे. आणि भविष्यात येणारी जी दोन मैदान आहेत, आता तुम्ही म्हणला तसं आमचं वडकीचं मैदान आणि पुढं परत पुसेगावचं मैदान, ही सुद्धा दोन्ही त्या गावाच्या नावासाठी, त्या गावाच्या प्रतिमेसाठी ते मैदान अतिशय सुरेख करतात आणि सुरेखच करत करत आलेले तिथून मागं आणि इथून पुढं पण करत राहतील. आणि आज ह्या गावाने सुद्धा बघा, मागच्या वेळेस पाचशे गाडी होती, पण मागच्या वर्षी अतिशय सुरेख मैदान केलं, पारदर्शी मैदान केलं. स्वतःच्या गावातल्या बैलगाडी मालकांना सुद्धा कुठेही झुकतं माप दिलं नाही. त्याचा अनुभव घेऊन यावर्षी माझ्या अंदाजाने काहीतरी आठशेच्या जवळपास गाडी पळाली. हे एक जिवंत उदाहरण आहे की जे गाव यात्रा कमिटी एक चांगला दृष्टिकोन ठेवून बैलगाडी मालकांना न्याय द्यायचा प्रयत्न करतात, त्या गावाची मैदानं अशी भरभराटीने होतात आणि भरपूर बैलगाडी त्या मैदानामध्ये हजेरी लावते.
पावती पुस्तकं संपलं संपली सगळी, नाहीतर एक हजारच्या दरम्यान झाली असती असं आयोजकांच्या बोलण्यातनं पण आलं.
हो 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 त्यांना आज आज सांगितलं मी बोलताना यात्रा कमिटीला की तुम्ही पुढच्या वर्षी हजार गाडीची तयारी ठेवा आणि त्या पद्धतीने तुमचं नियोजन करा, कारण गाडी जास्त आल्यानंतर थोडासा विस्कळीतपणा येतो, त्याच्यासाठी तुमची तुम्ही तयारी ठेवा म्हणून आता त्यांना मी सल्ला दिलाय.
तयारी ठेवा. आबा, आता वातावरण बदलतंय, हवामानात बदल होतोय, आता हिवाळा सुरू झालाय तर लवकर अंधार पडतोय.
हो
जी जुनी पारंपरिक यात्रेची मैदान होत्यात अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाने, तर त्या आयोजकांना काय सूचना कराल?
हो त्या आयोजकांना एकच सूचना राहील की बैलगाडीची जी नोंद आहे ते लवकरात लवकर नोंद संपवून तुम्ही आदल्या दिवशी दुपारी चार वाजताच जर तुमचे लॉट जर जाहीर केले तर बैलगाडी मालकांना दुसऱ्या दिवशी सकाळी कुणाला लवकर निघायचं असेल किंवा काय असेल तर त्यांचं ते नियोजन करता येईल. आम्ही मागं सुद्धा संघटनेच्या मिटिंगमध्ये सर्वांना सूचना केली होती की साडेनऊच्या आत तुमचं जर या कार्यक्रमाचे लॉट जर डिक्लेअर झाले शर्यतीचे तर लोकांना कुणाला लवकर यायचं, कुणाला उशीर यायचं, त्या पद्धतीने लोक तयारी करतात आणि सकाळी लवकर मैदान चालू करायला तुम्हाला सुद्धा मदत होते की बाबा जेणेकरून आठ साडेआठला जर मैदान आताच इथून पुढे आठ साडेआठला मैदान जर चालू केलं तर असं पावणे सहा सहाला संपन, कारण सहा नंतर शंभर टक्के अंधार पडणार. साधारण डिसेंबर महिन्या संपस्तोपर्यंत अंधाराचा हा प्रॉब्लेम येतच राहणार सहाच्या दरम्यान. त्याच्यामुळं आदल्या दिवशी लवकर लॉट काढायचा, चारला सुरुवात करून तुम्ही पाच सहा वाजता जर लॉट जाहीर करून टाकले तर पुढील तयारी करायला बैलगाडी मालकाला ते सोपं जातं आणि बैलगाडी मालक दुसऱ्या दिवशी लवकर हजर राहून तुम्हाला लवकर मैदान चालू करून ते लवकर पूर्वत्वाकडे न्यायला मदत होईल.
चंद्र आणि फायरच्या जोडीविषयी काय म- सांगाल? तुम्हाला काय वाटतंय ह्या जोडी जोडीकडे पाहिलं?
आज अनपेक्षित परवा दिवशी फक्त आप्पाने सांगितलं होतं की फेरा दिला आणि गाडी चांगली पळाली, तर मग आप्पा मला म्हणले की आता पाच तारखेच्या मैदानात आता आपली हीच गाडी पळवतो, चांगलीच पळाली गाडी, चांगलीच पळाली गाडी.
बर.
आणि गाडी म्हणजे खरंच मी गट पळाला त्यावेळेसच म्हणले की गाडीला गती भरपूर राहिलेली आणि गाडी आज काहीतरी करेन असं वाटत होतं.
अ, एकसारखा बैल पळवणं आणि थोडासा गॅप देऊन बैल पळवणं ह्याच्यामध्ये फरक असतोय का आबा?
हां, हो, बैलाला तर थोडासा प्रॉब्लेम झाला होता मध्ये, त्याच्यामुळे आपण बंद ठेवला होता बैल.
बर.
त्याच्यानंतर थोडासा व्यायाम वगैरे देऊन आता रेसल वगैरे देऊन आता काढला बैल, बैल चांगला पळाला त्यांचा.
अ,
आणि फायर सुद्धा बघा, त्यांनी सुद्धा मध्ये बैल पळवला नाही, आता एवढ्यात रेसल वगैरे देऊन त्यांनी बैल काढला, बैल तो पण चांगला पळतोय, आमच्या पाहुण्यांचाच आहे.
हं.
तर फार चांगली म्हणजे त्या दिवशी रेसललाच गाडी पळाल्यानंतर सगळ्यांना अंदाज होता की गाडी चांगली पळणार म्हणून.
आबा, ह्या यात्रेच्या पारंपरिक मैदानामुळं एक नवीन चेहरे बैलगाडी शर्यत क्षेत्राला मिळाले का फायर आणि अ, चंद्रच्या रूपामध्ये?
चंद्रच्या स्वरूपात आणि फायरच्या स्वरूपात नवीन चेहरे मिळले, त्याला कारणीभूत आमच्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची नियमावली आहे की चिठ्ठीवरती मैदान होतं आहे आणि आज समजा गट जरी चाळून खेळले लोक तरी सेमीफायनलमध्ये चार चांगल्या गाड्या आल्या तर त्याच्यातली चार चांगल्या गाड्यातली एकच गाडी राहू शकते. अशा सर्वसामान्य बैलगाडी मालकाची दुसऱ्या वेगळ्या सेमीमध्ये जर गाडी आली तर त्याला सुद्धा न्याय मिळून जातो. त्यामुळं अखिल भारतीय संघटनेचे जे नियम आहेत ते सर्वसाधारण बैलगाडी मालकाला कायम त्याला त्याचं हित लक्षात ठेवूनच बनवले गेलेले आहेत आणि त्याचा तो फायदासुद्धा तुम्हाला दिसत आहे.
आगामी जे इतर मैदान होणार आहेत त्याच्या संदर्भामध्ये बैलगाडी चालक मालकांना तुम्ही काय आव्हान करताल?
बैलगाडी चालक मालकांना मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही यात्रा कमिटीला सहकार्य केलं पाहिजे. लवकर गाड्या झोपणं किंवा वादिवाद न करणं, तालुका कमिटीचा निकाल देतात किंवा यात्रा कमिटी जे निकाल देते ते चुकीचा अट्टहास करून तिथं त्या मैदानामध्ये वेळ खराब न करणं, ह्या ह्या गोष्टी पाळल्या पाहिजेत. आणि लवकर मैदानात येऊन लवकर मैदान पार पाडण्यास सगळ्यात मोठा हातभार बैलगाडी मालकांनी लावला पाहिजे. बऱ्याच वेळा बघतो की वादिवादामध्ये बराच अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास जातो आणि तोच अर्धा पाऊण तास संध्याकाळी आपल्याला कमी पडतो. तर तो वादिवाद टाळून जे पंचांनी, हां तुम्ही समजा यात्रा कमिटीने जर तुम्हाला चुकीचा निकाल दिलेला असेल तर तालुका कमिटी नेमलेली आहे आणि तालुका कमिटीने एकदा तो निकाल दिल्यानंतर तो मान्यच करायचा आणि शांत बसायचं, हे मी बैलगाडी मालकाला सांगू इच्छितो.
अर्थात हे सगळे नियोजन तालुका कमिटीचं किंवा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचं जर सं अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमाच्या अखत्यारीत जर मैदान होत असतील तर त्याच्यातच लागू होतात. इतर काही मैदानं असतील, त्याच्या व्यतिरिक्त होणारी मैदानं असतील, तिथं अखिल भारतीय बैलगाडा संघटना हस्तक्षेप करत नाही आणि त्या मैदानाशी कुठल्याही निकालाचा किंवा इतर कुठल्या गोष्टीचा संबंध नसतो आमचा.
संबंध असतो, बरोबर आहे. त्याच त्याचबरोबर आज अ, अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुका नवनिर्वाचित बॉडी आज अ, पहिलं मैदान होतं, कशा पद्धतीने त्यांनी काम केलं?
तर अखिल भारतीय बैलगाडा संघटना पुरंदर तालुक्याचं काम तुम्ही मागच्या वर्षी म्हणजे बॉडी स्थापन झाल्यापासून बघत आला असाल, ते कायम नवीन नवीन गोष्टीला अग्रेसर असतात. नवीन आता त्यांनी बघा त्यांच्या बॉडीमध्ये बदल केले, त्यांनी नवीन चेहऱ्यांना वाव दिला, ज्यांना नाही जमत, वेळ देता येत नाही त्यांना बाजूला ठेवलं. चांगली गोष्ट आहे. ज्यांना वेळ नाही मिळत त्यांनी सांगितलं की मला नाही जमत, तर त्याच्या जागेवरती जो इच्छुक असेल, ज्याला पुढे कोण येऊन काम करायची इच्छा असेल, तर त्यांना त्यांची नेमणूक केलेली चांगली राहील. त्यांनी ते वेळ दिला पाहिजे मैदानामध्ये, ते महत्त्वाचं असतं. नाही तर नुसती नेमणूक होऊन तुम्ही जर अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचं तालुक्याचं फक्त सदस्य होऊन जर गरीब असला तर त्याचा काय उपयोग नाही.